श्रोते हो नमस्कार. कवयित्री कुमारी अस्मिता राजेंद्र मराठे यांची अप्रतिम रचना रात चांदण्याची भारी. अभिवाचन Umesh Shinde. रात चांदण्याची भारी गाणं काळोखाच गाते, तालावरती डोलत जणू आभाळ वाहते हो, जणू आभाळ वाहते. पाणा पाणात संगीत लता वेली ही झुलल्या, बाई चंद्रवर्णी खळ्या निशिगंधाच्या फुलल्या हो, निशिगंधाच्या फुलल्या. हात पसरून न बघे घवेत चांदण बाळावरती विराजे, चांदण भाच गोंदन हो, चांदण भाच गोंदन. हात पसरून न बघे कवेत चांदण बाळावरती विराजे, चांदन भाच गोंदन हो, चांदन भाच गोंदन. गंधरातीचा घेऊन फुल ते घरात राणी आसमंती दरवळे, कृष्णवर्णाची कहाणी हो, कृष्णवर्णाची कहाणी. अशा चांदण्या रातीची रोज पाहते गवाट, रोज आतुर पाहण्या, चांद रातीचा तो थाट हो, चांद रातीचा तो थाट. रात चांदण्याची भारी दावी स्वप्नात पहाट, आणि साजिऱ्या दिसाचे रोज ओढते रहाट हो, रोज ओढते रहाट. रात चांदण्याची भारी हो, गाणं काळोखाच गाते हो, तालावरती डोलत जणू आभाळ वाहते हो, जणू आभाळ वाहते हो, जणू आभाळ वाहते. धन्यवाद.